जय हिंद, वंदे मातरम, जय श्रीराम. तर काल दिसनं आपला अयोध्यानं श्री रामचंद्रासनं मंदिर आहे मोठा थाटमाटमा तेसले राज्याभिषेक करीसन तेसनं आगमन मोठा उत्सवमा भारतमा साजरा करे. तर स्पर्धा परीक्षामा यांना कोणता कोणता प्रश्न येतील यांवर आपण आज सविस्तर विचार करणार आहेत. तर प्रत्येक स्पर्धा परीक्षामा एक दोन प्रश्न आहे हा राम मंदिरवर राहतील म्हणजे राहतील. तर चला तुमले सांगस काही राम मंदिरनं भूमिपूजन कवय जाय? तर राम मंदिरनं भूमिपूजन जाय पाच ऑगस्ट दोन हजार वीस साली. बाबरी मस्जिद केव्हा पाडली गेली? तर बाबरी मस्जिद हाई सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी पाडली गेलेली आहे. मंदिराची पायाभरणी किती किलो चांदीच्या विटांनी ठेवून करण्यात आली? तर ती ईट होती बावीस किलो सहाशे ग्रॅम. अयोध्याच्या वादामध्ये सुप्रीम कोर्टाने महत्त्वपूर्ण निर्णय केव्हा सांगितला होता? तर महत्त्वपूर्ण निर्णय हा नऊ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणवीस रोजी सांगा होता. अयोध्याचे पूर्वीचे नाव काय होते? तर अयोध्याना पूर्वीनं नाव होतं फैजाबाद. राम मंदिराचे जे बांधकाम आहे मंदिराचे हे कुठल्या कंपनीने घेतले? L and T, Larsen and Toubro. मंदिरनी उंची कितला फूट शे? उन मंदिरनी उंची शे एकशे एकसष्ट फूट उंच आहे. हां, लांबी शे तीनशे साठ फूट आणि रुंदी शे दोनशे पस्तीस फूट. हाय बी या बी प्रश्न येऊ शकता, ध्यानमा ठेवा. राम मंदिर हे कुठल्या शैलीचे बांधकाम आहे? तर राम मंदिर हाई नागर शैली शैलीमातलं मंदिर शे ते बांधकाम. राम मंदिर कुठल्या नदीच्या काठावर आहे? तर राम मंदिर हाई शरयू नदीना काठवर शे. शरयू नदी कोठे उगम पावस? तर शरयू शरयू नदी जी शे हाई मानस सरोवर येणं उगम वस. तर या महत्त्वपूर्ण प्रश्न राहतील, लक्षामा ठेवा. येणारा स्पर्धा परीक्षेमधला एकतरी प्रश्न ही असा तुमच्याकडे काही प्रश्न होतील त्या बी मला सांगा. आणि व्हिडिओ आवडणार असेल लाईक करा, शेअर करा आणि इथला ज्या पण स्पर्धा परीक्षा देत त्या मित्रासले शेअर करा. जय हिंद, वंदे मातरम, जय श्रीराम.